या गाण्याची पूर्ण मी स्टोरी तुम्हाला सांगणार आहे आणि पूर्ण मी तुम्हाला गाणं दाखवणार आहे. पण दाखवत असताना कडवं कडवं एक एक दाखवणार आहे आणि प्रत्येक कडव्या मागची सेकंदापासून मिनिटापर्यंतची मेहनत तुम्हाला मी सांगणार आहे कशी झाली. तुम्ही काय 1.5 मिनिटं फक्त बघून रिकाम व्हायचा हो माणसानं काय मस्त मस्त झाले, पण दीड दीड मिनिटाचं गाणं आहे, आम्हाला 1.5 दिवस गेलेत बनवायला. तर ही बघा, पहिल्यांदा तुम्ही जे बघितलं की इकडं पांडू उभा आहे, इकडं पूजा उभा आहे. तर आम्ही असं विचार केला की घर एक भानगड आणि हे आपण वेब सिरीजला टायटल दिलंय, पण काय करूया आपण वेगळ्या रूपामध्ये आपण स्क्रीनवरती पब्लिकला दाखवूया. कसं की आता घर एक ही पूजेच्या हातावरती येऊन टेकलं पाहिजेत आणि पूजा आपण फोटोमध्ये दाखवू, आणि भानगडी एक ही पांडूच्या हातावरती, दोघां म्हणजे दोन्ही साईडला दोघं जण उभा राहतील, ती वरनं येईल आणि काय ते बॅकग्राऊंड आपण दाखवूया जसं नाव आहे तसं काहीतरी. तर त्यासाठी म्हणलं आपण ऍक्टर आहे नवीन काहीतरी नॅचरली तर काय नको, वेगळं काहीतरी. मग म्हणलं तू निळ फुले बन, निळ फुले बनलं तर पूजाला काय करायचं, म्हणून ती मला की मी काय बनतो मकरंद अनासपुरे बनतो, म्हणजे तिकडं ती गंगी बना. मग असं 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 2-4 फोटो घ्यायला बराच वेळ आमचा टायमिंग गेला. मग तेव्हा कुठंतरी तुम्हाला सांगतो ते ताईला सांगितलं तिचा लुक बनव गंगेचा, मग ती केस सोड, साडी काढ, तसली साडी घाल, ती चुळे घाल, असं आडवं कुकू लाव, हे कर, इनी तशी घाल. मग पांडूने ते डोक्याला बांधणं, कानामध्ये ते मकरंदचा रूप घेणं आणि मग त्यांना उभा करणं, ग्रीन पडदा लावणं, फोटो काढणं, ह्या गोष्टी झाल्या. तेव्हा ती कुठंतरी आता एवढं झाले. आणि खाली कृष्णा ओम, आता या कृष्णा ओमची माझ्या मध्ये ह्याला ती ड्रेस घालणं, ह्याला ती घालणं, त्याचा हात मोडला ते आता पुलं कडवं बघा. मग तेव्हा कुठं उभा करून ती शूट केले. आता पुढं
पांडूच्या घराचा फॅमिली ड्रामा झाला आता सुरू.
पांडूच्या घराचा ड्रामा आता झाला सुरू. एवढं तुम्ही बघितलं तेवढंच, फक्त ते करण्यासाठी बघा किती 3 सेकंद असेल किंवा 2 सेकंद किती वेळ गेला असेल. कारण की मी म्हणलं ड्रामा सुरू झाला म्हणजे काय करायचं, तर ड्रामा म्हणजे पांडू लीडला तर तुम्हीच पाहिजे फोकसला, तू पूजा. मग एक काम करू, ड्रामा म्हणजे लग्नापासून सुरुवात असते चांगल्याची वाटल्याची, असं थोडक्यात मला वाटलं. म्हणून पहिले म्हणलं तुम्ही दोघांचं लुक असं करा, नवरा बायकोचं करा, जेणेकरून मंडवळ्या बांधल्यात आणि वेगळं लुक, पूर्ण शालू नको, हा बरमुडा वगैरे हे ते कास्टिंग केलं आणि तुम्ही उभा राहा, हातामध्ये असं हार आहे, दोघं दोन्हीकडनं घ्या, पण आपण ते व्हिडिओमध्ये नाही फोटोमध्ये दाखवू, कार्टूनमध्ये म्हणजे भारी वाटेल. मग आता हे दाखवलं तर पाठीमागे काय करायचं, बाकीचे घर मेंबर काय करायचं, ह्यांचं म्हणलं पाठीमागे दाखवून अक्षदा टाकले. मग कोण असं निसतं, कोण असं, कोण असं टाकलेलं, कोण असं करतंय, कोण असं नुसतं अक्षर हात घातलं. पण ह्यांचं फोटो घेण्यासाठी बघा पाठीमागची आमची मेहनत, दाजीला कुर्ता घालणं, गण लावणं, हे एक लुक समध्यांचा नको वेगळं. तर माझा बरं ते कुर्ता वगैरे, हे शंभूचा वेगळा कुर्ता, त्याने असं करायचं, आईचा वेगळा लुक, आईला असं कर, ह्या प्रियंकाला साडी घालायला लावली, पोरांना राधूला, राधू शाळेत नाही वाट बघितली आम्ही. आणि मग ती वेगवेगळं आईला म्हणा असं कर, इकडं बघ, पाय इकडं कर, इकडं कर, नेहमी इकडं नेहमी, म्हणजे अशी मेहनत आहे त्या पाठीमागे. पुल्लकडं
एक एक मेंबर घरातला याच्या आहे माते फिरू.
गडबड घोटाळा सगळ्याचा कटाळा नुसतंच करू करू, स्वतःच झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याच बघू बघू.
गडबड घोटाळा सगळ्याचा कटाळा, नुसतंच करू करू, दुसऱ्याचं आपलं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं बघायचं वाकून. मग आता ही लगीन तर लागलं या, समध्या अक्षदा टाकतात. मग आता काय करायचं? गडबड घोटाळा समध्याचा कटाळा, करू पळू दुसऱ्याचं वाकून बघू. मग काय करायचं म्हणलं पांडू, लगीन झालं की लगेच नवरी काय करू, वेगळ्या लुकमध्ये आपण पूजेला अशी पिशवी आणि अशी रडते आणि ते मंडळ वगैरे बांधले, नुसतं हार हातातलं गळ्यात टाकून अशी रुसून चालली. त्या पाठीमागं तू असं धरायला चाललाय मला असं हात करून, आणि त्या पाठीमागं मेंबर एक एक घरातल्यांच्या मेंबर आहे माते खुरू, म्हणजे चला हुशार आहे ते मग समधी इड येते असं दाखवू. मग पूजा चालली रुसून, लगेच झाले लगेच भांडणं झाले, संसार निघून चालली, पांडू धरायचा चालला, नुसतं राडाचं पाठीमागे. मग हे जर लुक करण्यासाठी मग तुम्हाला सांगतो पूजाचं ते गावन, ती परत त्याला ती साडी उतरवणं गंगीची, परत पांडूचं ते ड्रेस उतरवणं, त्याला वेगळा घालणं, मग दाजीचा हाय हीच वरात त्यांच्या पाठीमागे. मग असा हात करून कोण शंभूचा असा, राधूचा असा, प्रियंकाचा असा हात करून पाठीमागे पळवलं. आणि ती एडिटिंग करणार तर वेगळीच मेहनत एडिटिंग करताना. पुढलं कडवं बघूया.
हे अप्पाचा कोणाशी मेळ नाही, तरी बी अप्पाशी पंगा म्हणजे खेळ नाही.
इथं आला आपाचा विषय, आपाशी पंगा म्हणजे खेळ नाही, आपाचा कोणाशी मेळ नाही. आता एवढं कडवं करण्यासाठी तुम्हाला सांगतो लगेच आपाचा ती लग्नाचा कुर्ता वगैरे समजा खाली उतरवणं, थांबणं, वेळ देणं. मग आपाचा लुक असं करायचा, आपाशी पंगा पंगा म्हणजे डॉन दाखवायचा. लगेच असला शर्ट घातला, साकळ्या पिकळ्या, आपाला गन फिन टोपी, हातात बंदूक, साकळ्या वगैरे, त्या खुर्ची बसवणं, हे करणं, एक जण लाईट धरणे, दुसऱ्या लाईट चालू करणे, शंभूने पांडूने कॅमेरा ऑपरेट करणे, माईक लावणे, ह्या गोष्टी भरपूर आल्या. तेव्हा आपल्याला सीन चार वेळा सांग, आपण तुम्ही असं करा बंदूक असा असा एक, परत दुसरी गोष्ट असं असं करा, ए फोकस नीट दे, त्यात लाईट जाणं ही गोष्टी, त्यात पोरं कालवा करणं, तिकडं जावा, काय मिळलं नाही. परत त्याला आपाचं 2-3 सीन घेतलं, तुम्ही असं असं करा, बंदुकीला दाखवा, कॅमेरा इकडे येणं, लय वाईट का. आपण मला एकदा सांगा नाही तर मला कामावर जायचंय, बळच करून घेतलं ते. तेव्हा मग तुम्हाला सांगा. आणि एडिट करताना पण आपाचं एक एक सीन जुळवणं जिथल्या तिथं गाण्यावरती, एवढं ही आपाची ह्या 2 सेकंदा पाठीमागची मेहनत आली. चला बघूया चौथं कडवं.
इथे करामती पांडूच्या बरोबरीत कोण नाही, पण घरी त्याला कवडीचं मोल नाही.
इथं आला पांडूचा विषय. इथं करामतीत पांडूला कोणाशी तोड नाही, पण घरामध्ये त्याला कवडीची मोल नाही. मग म्हणलं काय करा, पांडूचा टॉपचा किंग आहे, पांडूच्या करामतीत कोणाची तोड नाही, मग भारी दाखव. मग काय करू पांडू, आतापर्यंत तुझी मेहनत काय आहे, या ट्रॉफ्या कमवल्या तू गोल्डनच्या एक आणि सिल्वरच्या तीन, चल काढ म्हणलं ते ऑफिसमधल्या. परत त्या धरून उभा राहावं, पण धरायचं पण पाठीमागं दाखवायचं कोण. मग इकडं प्रियंका, इकडं पूजा, पाठीमागे ताई, खाली दाजी बसवलं. मग आता ह्यांचं लुक पण दिसणार. मग ह्यांच्या ह्याच्यासाठी ह्याला टी शर्ट, जॅकेट, टायला वेगळा लुक, तिला टॉप, जीन्स पॅन्ट, केस सोनं, गॉगल लावणं, पांडूला वेगळा ड्रेस, ती काढणं, ही घालणं, परत त्याला टाय वगैरे, आणि ती लुक करणं, उभा राहणं, हे करणं, फोकस देणे. आणि ट्रॉफी असतात. 4 वेळा त्याला सांगितलं, पांडूच्या करामतीमध्ये कोणाची तोड नाही, लगेच तोड नाही म्हणलं की समध्याने असं दाखवायचं म्हणजे टॉप आहे, पण घरी त्याला कवडीचा मोल नाही म्हणलं समध्याने खाली बसा, पांडू तो तोंड असं वाकडं कर. ह्या गोष्टी करून घेताना एवढं ताप झालाय 2 सेकंदाचं आहे. पण बघा त्यावेळी कोण खाली बसायचं, कोण लवकर उठायचं, कोण ही बळच करून घेतलं माहिती आहे. इकडनं फोकस वगैरे वगैरे. पाचशे कडव बघूया.
आईनी अप्पा करत्यात गप्पा, त्यात पिऊ आणि कृष्णाची भर.
आई ना आपा करतात गप्पा, इथं कृष्णा पिवडीची पण कमी नाही. मग आता काय करायचं, आपा आई करतात गप्पा, खुर्ची बसून गप्पा मारतात, पण वेगळा लुक दाखवूया म्हणलं आपण. चला आईची ती साडी वगैरे हे ते ड्रेपरी लगेच चेंज केली आपण, आपाचा ड्रेस खुर्ची बसवलं, हेडफोन लावला, आईला टोपी वगैरे घातली, मेकअप वगैरे केला थोडा मस्तपैकी स्टाईलमध्ये आणि बसवलं. म्हणलं एक काम कर पांडू, नारळ नारळ आणा गेला, 1.5 तास लावला त्याने, भूक लागली होती खाऊनच आला काहीतरी बाहेर, तोवर आम्ही बसलो, नारळ आणलं, मग त्यात पोरं मागायला लागले मला मला मला, आर म्हणलं थांबा शूटिंगला, ह्यांना दुसरा दिला आणि आईला परत दुसरा आणला.
घेतलं होतं पोरांनी.
ह्यांचं तोंड इकडे बघा पायपाने असं वाढायचं म्हणलं, आणि आपा आई मारतात गप्पा, पण इथं कृष्ण पिवडीची कमी नाही. मग कृष्णाने मध्ये उभा राहायचा हे दचकत्या ते, असं करूया म्हणलं आपण. मग त्या टायमिंगला तुम्हाला सांगतो पिवड्या काय तयारच होणार, रडत होते म्हणून तिला साईडला हटवलं, कृष्णाला बळच केलं. त्यात म्हणलं कृष्णाने बघितल्यानंतर आपा आई तुम्ही दचकायचं, पण हे दचकायचं आहे ना ह्यांना लवकर लय आप आई कधी असं करायचं कधी असं, आपा असं एकदा सांगा मला, ती बळच त्यांच्याकडनं करून घेतलं तुम्हाला सांगतो, ती वेगळं कडवया. बघूया आता सहावं कडवं.
होळी पांडवाची पूजा सारखी माग माग त्याच्या, त्यात शंभूच्या बी करामती कमी नाही.
पांडूच्या मागं पूजा सारखीच असते, पण त्यामध्ये शंभूच्या पण करामती कमी नाही. मग आता काय करू, ही काय कडवं जुळा ना, वेगवेगळं करायचं होतं, शंभूचं वेगळं आणि ह्यांचं वेगळं, पण ह्याला वेळ नव्हता म्हणून टायमिंग मध्ये बसण्यासाठी शंभूला काय म्हणलं, पांडू येईन आणि त्या मागं पूजा येईन, पाठी पाठी मागं एका अचानक शंभूच्या करामती, म्हणजे शंभू एक चालाक आहे, हुशार आहे, त्यासाठी तू काय कर, सारखं एक टोपी घाल मस्त आणि जादूचं एक कबूतर काढून दाखव किंवा काहीतरी वेगळं कर. मग म्हणलं एक काम कर, हातावर कापूर घे आणि त्याला जाळ लाव आणि लायटर पेटव. पांडू पुढं आला, जवळजवळ एक पुढा जाळला, पण ती काय जवळ बसत नव्हतं लवकर. पांडूने पूजा न्यायचं पाठीमाग एका असं असं बघत आलेत आणि ती कापूर जाळलाय आणि तुम्हाला शंभूने 3 वेळा लुक केला आणि 3 वेळा उतरवलं, कारण त्या सीन उशिरा होता. कापूर असा जाळला, जाळ लागला तर पांडूचं लक्ष नसायचं, परत इजून जायचा, हातातनं पडायचा. परत तिथं इथं लोखंड बसवलं, बारकुसा पत्रा, चिकटपट्टी लावली, परत त्यावर पीठ लावलं आणि त्या कापूर रावला आणि ती असं लायटरने पेटवलं, असं करायचं लगेच पांडूच्या पाठीमागं पूजा, पण इथं शंभूच्या पण करामध्ये कमी नाही, पांडूने घाबरायचं. ह्या गोष्टी करायला पण बराच वेळ आमचा गेला तिथं. बघूया आता आता आपलं सहावं करू.
समभाऊ असत्यात नेहमीच जोमात, घोटाळा करून जात्यात कोमात, सायको सोमाची बाई.
आता सोमभाऊ असतात नेहमी जोमात, घोटाळा करून जातात कोमात, सोमाची बायको आहे सायको. मग काय करावं म्हणलं, तर म्हणलं काहीतरी वेगळं. आता आमचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे, हे घाबरट आहे, आम्ही काहीतरी घोटाळा करतो, नेहमी अंगलट येतो. हा, आणि म्हणलं एका हिला भीती दाखव काहीतरी. आणि पुढं असं पण कडवं होतं की यांची मोडायला खोड, दाजी ताई दाजीची जोड. आणि मध्ये असं पण होतं की राधू ओमची पण कमी नाही. ही समध्यांचा मेळ बसवण्यासाठी मला हिला एक बेहू दाखव आणि मी निघून जातोय. त्यामध्ये राधू आणि ही जी समजूत काढतात आणि ही माझा अंगलोट खेळ आलेला ताई दाजी खोड मुली, त्यासाठी मी या भूताचं ही केलं, ड्रेपरी घातली आणि पहिला ड्रेस काढून हिला किचन पशी किचन साफ वगैरे, नंतर हिला दुसरी साडी ही ती सारं, आणि नंतर असं भीती दाखवली. ती भीतच नव्हती. भीत म्हणजे ती पहिल्यांदा म्हणत होतं की ही मला नकोच, ही घातले मला खरंच भीती वाटते. तिला बळच तिच्या हातात देऊन देऊन असं दाब म्हणलं, समजा लबरच आहे. कशी तयार केली तिला मी. तेव्हा तिला कुठं ती म्हणले हात लावू नका, फक्त लांबनच करा. तिला किचन पशी मी उभं केलं आणि हे केलं, इकडनं आलो, असा हात ठेवला, मग त्याचं वेगवेगळं अँगल घेतलं. असं ठेवल्यानंतर नुसतं असं करायचं, अगं नीट घाबर. मग मी असं असं केलं, पूर्ण कॅमेरा धरला, हिच्यावर पेशल धरला, वेगवेगळं कट, मग ती खाली पडली या.
ओम दुर्गा राधा बी कुठे कमी नाही, यांची मोडायला खोड, ताई दाजींची जोड, तरी बी यांचं काय होई नाही.
मी पळून गेलो की ही खाली पडली आहे चक्कर येऊन. मग काय करायचं, इथं ओम राधूची पण कमी नाही, मग ही पण कमी नाही. म्हणजे मी जर भेटती दाखवली दाखवली वरनं ही जी मजा घेतात पोरं, हे मम्मी सुद्धा घाबरते घाबरते, असं करूया म्हणजे ती लवकर करत ना, त्यांना पुन्हा वेगळं ड्रेस, कारण एक ड्रेस डबल आम्ही कुठं वापरला नाही. ती वेगळा ड्रेस घालून हे हसतात ही. मग परत त्याला ही तक्रार घेऊन ताई दाजीची जोड मोडायला ह्यांची खोड. मग आता ही हातात घेऊन गेली या, तिथं दाजीला नाव सांगितलंय, मी हातात घेतलंय आणि मग माझा लुक चेंज केला, तोंडाचं कालं की जेणेकरून भीती दाखवणारा मीच आहे या सोमा. मग परत खेळ अंगलोट आला, मग ताई दाजी माझं कान धरतात, खाली बस उठ, दाजीला तिथं दम द्याय ना, कधीच कोणाला दम दिला नाही दाजीने. तिथं दाजीला सांगायचं, अहो दाजी असं करा, असं रागाने दाजी असं हसायचंच, अहो दाजी सिंपल करू ना, घे बाबा म्हणलं जसं येईन तसं. तर दाजीने चांगल्या प्रकारे सपोर्ट केला, केलं परत त्याला हळूहळू नवीन आहे अजून पण होईन नंतर ताई दाजी आणि एका मी समजा टाकतोय पळून जातोय.
दुसरं लय भारी आलं ते.
मग ह्या गोष्टी करत
अरे धिंगाणा चालतो ह्यांचाच इकडे, नुसतीच फेका फेक.
आता ह्याच्या पुढलं कडवं असं आहे की धिंगाणा चालतो ह्यांचा नुसतंच फेका फेक, घर एक भानगडी अनेक. मग काय करायचं, धिंगाणा चालतो, आता धिंगाणा पाहिजे तिथं. मग काय करावं, आता संधी तर आम्ही मोठी झालो, आता पोर राहिली होती. मग राधूला अभ्यासाला बसवलं, म्हणलं काय कर, कृष्ण आणि इकडनं एक पुस्तक उचललं, असं बघूस तर ओमाने कंपास उचला, इकडं बघितलं आणि त्यात दुर्गा पिवडी पण बरं झालं, शांत झाली. आणि चोंड्या बांधल्या अशा वरती, दोघींना बसवलं, चार वेळा ही काढून टाकत होत्या, त्यांना वैतागून गेलो. लाईट फोकस जुडूस तर ही निघून जायची, हिने कुठं लघवी केली आणि काय केलं ती. आता अर्धा तास गेला तेव्हा पांडू हे बाकीचे जेवण करून घेतले, पण सुट्टी नाही ह्यामध्ये. उभा केली की हो, इकडे बघा ह्यांचीच नुसतं चलती फेका फेकी गोंधळ मस्ती दाखवायची. म्हणलं कंपासी उचलले कधी दोघं संकट उचलायची. मी म्हणलं अरे वेगळं उचला, कृष्णाने उचललं इकडे बघूस तर नकळत ओमाने उचला, मग चिडीला जाते, मग तिला गोल गोल येडं मारणं, पळापळी धिंगाणा दा, मग ते अँगल एक समोर घेणं, एक खालनं घेणं, एक वर दिवाणावर उभा राहून एक घेणं, ह्या गोष्टी समध्या मिळून आल्या. आणि नंतर पुढलं कडू बघा.
धिंगाणा चालतो ह्यांचाच इकडं, नुसतीच
धिंगाणा चालतो ह्यांचा नुसतंच फेका फे घर एक असं उचललं जातं लगेच. त्या टायमिंगला बघा, असं उचललं की पूजा असं पिती आणि असे धिंगाणा चालतो ह्यांचा नुसतंच फेका फे घर एक असं केलं की तिचं असं ट्रोने काय पिती, ती घाबरते. ती सीन पुढे घेण्यासाठी आधी धिंगाणा चालतो ह्यांचा नुसतंच फेका फेक. मग आता हे लहान लेकरांचं झालं. म्हणलं आता प्रियंका मगाचा सीन तिथं तायदाच्या बैठक उभा केल्या, त्यातनं मी पळून गेलो, तर ती सीन आता घ्यायचा. तू माझ्या पाठीमागे यायचं, हाणामारी करायचं, नुसतं एकामेकाला हाणामारी फेकाफेक करायचं आणि ती सीन खालनं वरनं वगैरे घ्यायचं. त्यासाठी लगेच लोकेशन वेगळं, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं सीन घेतलं. तर प्रियंकाने मी धाराधारी पांडुलाच्या असं कॅमेरा पुढं मागे ही ते गोष्ट झाली. बघू आता हे नवं कडवं.
घर एक भानगडी अनेक.
इथून पुढं असं होतं मित्रांनो, घर एक भानगडी आणि अशी चार कडवी होती. चार कडव्यामध्ये चार काहीतरी बसवायचं मला होतं. तर पहिल्या कडव्यामध्ये म्हणलं पांडू तू काय करा, सेकंद तर कमीच आणि सीन तर मोठे, तर काय करावं? तर म्हणलं तू काय कर, पूजा मस्त असं ट्रो वगैरे पिती फिती अशी खुर्ची आणि काहीतरी ही या फ्रुटी. तर त्या फ्रुटीतनं एक नळी निघली, टेबल खाली पांडू बसला, ती पितो, इथं का वर यायला ती बघती, तर तू तू दिसला, तू असं असं करतोय, लाद घालायची, असा सीन घ्यायचा होता आम्हाला. तर ती सीन घेण्यासाठी तुम्हाला फ्रुटी पाहिजेत होते. फ्रुटी 10वाल्या समजा दुकान आहे, 20वाली मोठी काय भेटणार, कारण कॅमेरा दिसावा असे. गेलो तुम्हाला सांगतो फ्रुटी आणायला, तर तिथं काय भेटलं ना, म्हणून ती ताकच आणलं. ताकाचं बारकोस फ्रुटी सारखं दिसतं, ती पिऊन घेतलं. त्याला आता नळी पाहिजे होती सलाईची, नळी भेटा नाही. मेडिकलला गेलो, तिथनं मी नळी आणली, ती परत कापा कापी कापलं, ती सांडत ताक म्हणून पोरांना पाजून टाकलं. पूजाला ती पुन्हा ड्रेपरी चेंज करायला लावले, लूक फेक तसं बसायला लावलं, लाईटी मारल्या. पांडूला पुन्हा ड्रेपरी वेगळी, त्याचे कपडे वेगळे, टेबल खाली बसवलं, परत तोंड काढायला लावलं आणि सीन खालनं वर घेत होता. समजा शंभूने शूट केलं ती आणि लवकर कॅमेरा हलायचा, कधी झेरका बसायचा, ती वेगळंच. परत त्याला म्हणलं आता काय करायचं, लाद घातली, पांडू खाली बसला, पाठव तू माझं ओढतो काय तू ट्रोने तरी वर कसं येणार. पण पूजा नुसतं असं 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 करायचं, तिला असं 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 कर की म्हणलं कॅमेरा पुढे यायचं असं असं. त्यासाठी वेगळी मेहनत तुम्हाला सांगतो. ती कसा तरी सीन घेतला. परत येऊन कपडे चेंज ही ती, त्यामध्ये सर्वांना भुका लागलेल्या. बघ आता दहावं कडवं.
घर एक भानगडी अनेक.
घर एक भानगडी आणि एक हे कडवं तो दुसरं. आता ह्या मध्ये काय करायचं, पांडू पूजेची जोड जाय, आता तायदाची जोड घ्यायची. मग काय करायचं, घर एक भानगडी आणि काय करावं काय करावं. मग त्या टायमिंगला मी सांगितलं की एक काम करू, दाजी कधी प्रेम करणं हे दाजीला काय लय जास्त माहित नाही, त्या गोष्टी वेगळ्या दाखवूया, जी शक्य नाही ती शक्य करू आपण. तर एक दिलं असं, त्यामध्ये दाजी असं बाणामध्ये गेल्यात आणि त्या दिलाचा एक मुलगी आठवून मुका घ्यायला लागतात, त्या ताईचा चेहरा पुढे येतोय आणि दाजी गडबडतात. पण हा सीन कसा घ्यायचा, वेगळं काहीतरी दाखवूया म्हणलं आपण. तो सीन घेऊया आपण एका बंद खोलीमध्ये अंधारामध्ये. तर ज्या वेळेला दाजी भानात असते ना, दिल हातामध्ये धरलं, त्यावेळेला फक्त एक लाईट लालची पडलेली असेल त्यावरती फोकस इकडनं पूजेने बॅटरी धरायचं आणि दोन्हीकडनं मोठं मोठं फोकस लावलेले, कलरची लाईट लावलेली, त्या लाईटीच्या बोर्डापाशी मी मोठ्या दोन लाईटी पशी, मोठ्या फोकस पशी शंभू पांडू कॅमेरा चालू आहे आणि ताई हिकडनं पूजा हिकडनं कॅमेरा दाखवा आणि हिकडनं बारकी लाईट दाखवले.
काय होतंय ग?
असा हा सीन तुम्हाला सांगतो. दाजी उठलं, घर एक मुका घ्या, लगेच ताई उठायचं ना अय करायचं, एक केलं की अंधार जाणार, समध्यांची संकट लाईटीचे बटन पडणार आणि उजीड येणार, भानगडी अनेक असं दाखवायचं होतं आम्हाला. त्यासाठी भानगडी अनेक व्हायच्या तेव्हा लाईटी लागायच्या, कधी आधीच लागायच्या, कधी दाजी डोळे हे करायचं, कधी ताई लवकर यायची. त्याला एक पाऊण तास गेला आमचा, माहिती आहे, ती सेटअप करण्यासाठी. कुठं असं खिडकीतून उजेड आलं तर ती बंद करायचं, ही ती फक्त सेकंद किती 2 सेकंदाचं तेवढ्यासाठी. असो भरपूर मेहनत आहे. त्या पुल्लकडं बघ लास्टचं.
घर एक एक भानगडी अनेक.
आता घर एक भानगड एक हे 4 कडवी होते, त्यामधले हे तिसरं कडवं आलं. तर मला आता इथं जोडी घ्यायची आपल्या कोणाकोणाच्या तिघांच्या, प्रियंकाची, माझी, ताई दाजीची, पांडूची. तर पांडूची जोड मध्ये असन, साईडला आम्ही असन, पूजाला बारकी म्हणून छोटी म्हणून मध्ये उभा केलं. आणि तिथं कडवं असं होतं लास्टचं, घर एक एक भानगडी अनेक. त्या टायमिंगला म्हणलं फक्त लेडीजनी असं करून उभा राहावा आणि असं म्हणायचं घर एक एक, लगे आम्ही मागं उभा राहून तिघ जण म्हणणार आम्ही तुमचं नवरं भानगडी अनेक, असं करायचं होतं आम्हाला. त्यासाठी कधी यांचं घर असं व्हायचं, कधी कोणाचं असं व्हायचं, तर कोणाचं असं जागेवर तंबू राहायचा. ह्या गोष्टी प्रियंका झाल्या 2-4 वेळा. हा?
आणि तुम्ही दोघांना सगळे संगत म्हणायचं.
घर एक एक, लगे आम्ही उठताना दाजी उशिरा उठायचं, भानगडी अनेक करूस तर दाजी मग उठायचं, तिघं एकदा तर पडलो खाली. ह्या गोष्टी चलत चलत आम्ही ती तिसरं कडवं हे केलं. त्या टायमिंगला सुद्धा समध्यांची कपडे वेगळी, चौघांची पण ह्यांच्या साड्या घालायला लावल्या समध्यांना. बघितलं आता हे लास्टचं सेफ्ट एंड कसा करायचा बघा, दाखवतो मी आता एंड.
कानातलं सकट बदलायला.
घर एक भानगडी अनेक.
तर अशा प्रकारे शूट करत करत झाल्या, तुम्हाला सांगतो दुसरा दिवस उजडला. एक दिवस तायदाजीला बळच थांबून घेतलं. आता ही लास्ट सीन कसा क्रिएट करायचा, आता ह्यामध्ये कसं आहे, घरी भानगडी अनेक आणि लूज संगीत आहे. मग काय करायचं, लास्टला ऑल फॅमिली तर दिसली पाहिजे. आता समधी जोडी जोडी दाखवल्या, आता ही समजा लास्टला जॉईंट फॅमिली दाखवण्यासाठी हे काम करूया, आपायला मॉडेल बनवूया आपण, पाठीमागे दिल लावूया आणि हातामध्ये गुलाब किंवा असं गुलाबा मुका घेताना आपली अचानक फॅमिली बघते आणि ह्यांचा असं संगीत घेता लास्टला हिरमोड झाला, संगीत लूज आहे तसं ही खाली बसतात, हिरमोड झाला आणि आपण हसतोय, तर ऑल फॅमिली पण दिसत. असा सीन क्रिएट लास्टला करताना पुन्हा सर्वांच्या साड्या वेगळ्या, ड्रेस वेगळा, समजा चेंजिंग, मेकअप फिकअप, एक जणाचा मेकअप करा किती उशीर जातो. त्यामध्ये लेकरं पण दाखवली, पिवड्या आसन, राधू आसन, ओम दुर्गा वगैरे समजे. त्या टायमिंगला सीन कसा घ्यायचा, हे पडदा लावायचा, ते दिल चिटकवायचं, 4 वेळा खाली पडायचं, चिकटपट्टी नव्हती, आय तयार व्हाय ना इकडं, आपण म्हणायचं एकदा सांगा मला कामावर जाय उशीर झालाय. या गोष्टी करत हसत खेळत शूट केलेलं आहे मित्रांनो. म्हणजे प्रत्येक व्हिडिओच्या पाठीमागची मेहनत तुम्हाला सांगितली, जशी मेहनत आहे तसं एपिसोड सुद्धा आम्ही मेहनतीने करणार. करायचं म्हणलं तर छाटर मुटर पण केलं असतं, पण आम्हाला तुम्हाला वेगळं काहीतरी दाखवायचं. सपोर्ट करा. आणि पुन्हा ती संध्याकाळी एडिटिंग करणं, समजा जुळवणं, गाणं बनवून घेणं, एक एक फोटो काढलेलं साईडचं पाठीमागचं काढून टाकणं, क्रिएट करणं, क्वालिटी आणणं, पाठीमागे बॅकग्राऊंड असं ती फोटो पूजा पांडू असं रुसून चालले त्यांच्या मागे बाकीचं फोटो पळवणं. रात्री 1 वाजले त्या बघा एडिटिंग केल्यानंतर. अशा प्रकारे गाणं पूर्ण एडिट करून झालेलं आहे आपलं मित्रांनो. तर संध्याकाळचे बघा किती वाजले ते आता, जवळजवळ इथे टायमिंग बघू शकता 12, 12:30 वाजता गाणं एडिट केलं आहे. तर आता निघतो मी. ओके, बराच टायमिंग झालेला आहे. प्रियंकाचं 2-4 कॉल येऊन गेलेले, जायला लागतं आता. रेंडरला एक्सपोर्टला लावतो मी.